नमस्कार शिक्षक बंधूंनो, आज आपण एक महत्त्वाचा आणि आपल्या सर्वांच्या विषयाचा असलेला एक विषय म्हणजे UDISE प्लवर प्लसवर आपण विद्यार्थ्यांच्या अपडेटची माहिती यामध्ये आपण पाहणार आहोत. शिक्षक बंधूंनो, आपल्याला आपण काही मागच्या वर्षीसुद्धा यामध्ये आपण विद्यार्थी अपडेट केलेले होते, आधार व्हॅलिड केला होता, परंतु यावर्षी परत पुन्हा एखाद्या विद्यार्थ्याने आपला आधार जर अपडेट केला असेल तर आपल्या या पोर्टलमध्ये पूर्णपणे तो आपल्याला इनव्हॅलिड दाखवत आहे. तर हाच इनव्हॅलिड असलेला विद्यार्थी आपल्याला व्हॅलिड कसा करायचा, व्हेरीफाय कसा करायचं, याचं थोडक्यात तंत्र मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगत आहे. ज्या विद्यार्थ्यांचा आधार व्हेरीफाय व्हायचा राहिला आहे अशा विद्यार्थ्यांचा आधार आपल्याकडे असणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपण मग हे आधार पूर्णपणे आपण अपडेट करू शकतो. तर सर्वप्रथम हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि S P H S P B N या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणारे जे काही तंत्रज्ञानाचे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचत असतील. तसेच मी इयत्ता आठवी, नववी, दहावी यांचे संस्कृतचे आणि स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओसुद्धा या चॅनलवर मी टाकत असतो. तर चला आज पाहूया महत्त्वाचं म्हणजे की आधार अपडेट कसे करायचे याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण गुगल क्रोममध्ये जाऊन काय करायचं आहे, आपलं जे अकाउंट आहे त्या अकाउंटवरून आपण लॉगिन व्हायचं आहे. सर्वप्रथम आपण इथे टाईप करायचं UDISE प्लसमध्ये आपण गेल्यानंतर इथे राज्य निवडायचं आहे आपलं, तुम्हाला माहिती आहे सर्वांना महाराष्ट्र राज्यातून आपण जातो. त्यानंतर इथे जो काही कॅप्चा असेल तो टाकायचा. ऑलरेडी मी माझ्या शाळेचा UDISE कोड आणि माझा जो पासवर्ड आहे तो मी ऑलरेडी सेव्ह करून ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर तो असेल तर तुम्हाला टाकून तुम्हाला लॉग इन व्हावं लागेल. तर मी इथे माझा लॉगिन होतोय. लॉगिन झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दोन हजार चोवीस तेवीस चोवीस यामध्ये आपल्याला एंट्री करायची. यामध्ये आपले किती विद्यार्थी आहेत हे आपल्याला पाहायला मिळतं. त्यामध्येच आपण इथे जो आपल्या बाजूला इथे लिस्ट ऑफ the student यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला आपले सर्व विद्यार्थी पाहायला मिळतील. आपले हे सर्व विद्यार्थी, आता माझं नॉट इथे जो कम्प्लिटेड आले आणि पुढे ग्रीन शब्द म्हणजे हा आधार व्हॅलिड झालेला विद्यार्थी पाहायला मिळतो. माझे किती विद्यार्थी हे इनव्हॅलिड आहेत हे मला पाहायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं, इथे व्हेरिफिकेशन म्हणजे व्हॅलिडेशन फेल्ड म्हणून जो आलेला ऑप्शन आहे त्याला जर आपण क्लिक केलं तर आपल्या शाळेतील जेवढे काही विद्यार्थी आहेत कंप्लीट आहेत परंतु त्यांचा आधार हा अपडेट झालेला नाही अशी यादी तुम्हाला पाहायला मिळते. आपण सर्व वर्गांची यादी निवडली आहे म्हणून ही आपल्याला सर्व वर्गांची यादी इथे पाहायला मिळत आहे. शिक्षक बंधूंनो, आता समजा उदाहरणार्थ मी तुम्हाला एक तुमच्यासमोर एक विद्यार्थी व्हॅलिड करून दाखवतो. समजा उदाहरणार्थ मला माझ्या वर्गातील सातव्या वर्गातील माझी एक विद्यार्थिनी काय राहिलेले हे व्हॅलिड करायची राहिली. उदाहरणार्थ वैष्णवी पंजाब नागरे नावाची एक विद्यार्थिनी माझी अपडेट करावायची राहिली आहे. तर मग हिला या विद्यार्थीचं आधार कार्ड माझ्याकडे आहे आणि त्या आधार कार्डनुसार मी काय करणार आहे, तिला अपडेट करून घेणार आहे. तर सर्वप्रथम अपडेट करत असताना या बाजूला तिच्या प्रोफाईलवर म्हणजेच आपण जे फिडिंग केलेलं आहे UDISEमध्ये त्यावर जायचं आहे आणि त्यावर गेल्यानंतर आपल्याला तिच्या आधारमध्ये काही चूक आहे का ते आपल्याला पाहायचं आहे. जर आधारमध्ये चूक असेल, जन्मतारखेत चूक असेल तर तो आधार व्हॅलिड होणार नाही. उदाहरणार्थ इथे वैष्णवी स्पेलिंग मला बरोबर दिसते, त्याच्यानंतर पंजाब आणि नंतर नागरे हे आडनाव बरोबर आहे, परंतु इथे मला तिचा आधार परत एकदा टाकायचा आहे. मी आधार परत टाकून घेतोय. आधार परत टाकून घ्यायचा आहे आपल्याला. मी तिचा आधार टाकतोय. त्याच्यानंतर तिच्या नावात काही चूक आहे का एकदा पाहायचं आहे मला. तर V A I S H N यांच्यानंतर इथे ए नाही पाहिजे तिच्या नावामध्ये, म्हणून मला हे आधारनुसार ए काढून टाकायचे. आता वैष्णवी असा शब्द तिच्या आधारनुसार मी घेतला आहे. त्यानंतर पंजाब, त्याच्यानंतर नागरे हे आडनाव बरोबर आहे. आता हिला फक्त आपण काय करायचं, अपडेट करून घ्यायचे. तिचं रक्तगट तुम्हाला माहीत असेल तर ते लिहायचे आणि अपडेट करून घ्यायचे. आता अपडेट मी करून घेतलं, आलं लक्षात. त्याच पद्धतीने पूर्ण अपडेट करून घ्यायचं आहे. पुन्हा नेक्स्ट अपडेट करून घ्यायचे.
आणि अशा पद्धतीचा प्रोफाईल झाल्यानंतर आपल्याला बॅक टू डॅशबोर्डवर जायचं आहे. परत पुन्हा मी या लिस्टमध्ये जातो, जी माझी पूर्ण विद्यार्थ्यांची यादी आहे. मी सातव्या वर्गात गेलो, त्याच्यानंतर माझा जो विद्यार्थी राहिला होता नागरे नावाचा, त्यावर आलो आणि मी इथे आता याला व्हॅलिड अगेन व्हॅलिडेट अगेन असं करतोय आणि आता माझी ही विद्यार्थिनी व्हॅलिड झालेली आहे. तिच्या आधारवरच्या नावानुसार थोडासा बदल होता, तो बदल मी दुरुस्त केला आणि अशा प्रकारे माझी ही विद्यार्थिनी काय झाली, व्हेरीफाईड झालेली आहे. तर आपण सर्व लिस्ट आपल्या शाळेतली किती आहे तिथे ऑलला क्लिक केलं की आपल्याला पूर्णपणे आपली यादी पाहायला मिळते. ही यादी आपण कॉपीसुद्धा करून घेऊ शकतो. याच पद्धतीनं आपण विद्यार्थ्यांचं जेवढे काही विद्यार्थी राहिलेत तेवढे विद्यार्थी हे कंप्लीट करून घेऊ शकतो. मी फक्त माझ्या वर्गाचं एक उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवलं आहे. आपण आपल्या वर्गाचे किंवा आपल्या शाळेचे जेवढे विद्यार्थी राहिले असतील त्यामध्ये तुम्ही हे करू शकता. इथं कम्प्लिटेड विद्यार्थी, नॉट स्टॅ स्टँडर्ड असलेले आणि प्रोग्रेसमध्ये किती आहेत हे पण आपल्याला इथे पाहायला मिळतं. प्रोग्रेसमध्ये माझा एकही विद्यार्थी इथे नाही आहे. त्याच्यानंतर कम्प्लिटेड जवळपास सर्वच विद्यार्थी माझे कंप्लीट झालेले पाहायला मिळतात, फक्त आधार अपडेट राहिलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ऑल विद्यार्थी यादी आपल्याला पाहायला मिळते. परत मी माझ्या डॅशबोर्डवर जातो आणि माझी एक विद्यार्थिनी इथली ती पूर्ण व्हायची राहिली आहे, not completed. इथे आरती पटोळ म्हणून नावाची एक विद्यार्थिनी आहे, मी तिला नंतर कंप्लीट करून घेणार आहे. याबद्दलही मी व्हिडिओ तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काही अडचण असली तर नक्कीच मला कॉल करा. माझा नंबर मी स्क्रीन शेअरवर या स्क्रीनवर देत आहे, तुम्ही मला कॉल करू शकता, त्याबद्दल माहितीसुद्धा विचारू शकता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.